आपण पाहताय महाधुरळा.
कोल्हापूर जिल्ह्यात पुन्हा एकदा मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. राधानगरी धरण परिसरात मोठ्या प्रमाणात पाऊस कोसळत आहे. यामुळे पुन्हा एकदा राधानगरी धरणाचे चार दरवाजे उघडलेले आहेत. यापूर्वी झालेल्या मुसळधार पावसात सर्व दरवाजे उघडले होते. आता पुन्हा आज चार दरवाजे उघडलेले आहेत. पंधरा दिवसाच्या ब्रेकनंतर संपूर्ण महाराष्ट्रात पावसाला आता जोर आलेला आहे. अनेक दिवस पावसाची प्रतीक्षा होती, त्यामुळे आता शेतकऱ्यांना हा पाऊस महत्त्वाचा आहे. गेले काही दिवस पावसाने विश्रांती घेतली होती, आता मात्र जोरदार पावसाला सुरुवात झालेली आहे. दोन दिवस जिल्ह्यात रेड अलर्ट आहे. मुंबईसह ठाणे, कोकण, सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, सोलापूर जिल्ह्यात आता दमदार पाऊस सुरू आहे. राजापूर कोल्हापूर मार्गात दरड कोसळली आहे. शनिवारी पहाटे ही दरड कोसळली असून रस्ता बंद झालेला आहे. यामुळे आता पुढील दोन दिवस आणखी जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यामुळे पुन्हा एकदा नद्यांना पूर येण्याची चिन्हे आहेत. तब्बल अठरा दिवसांनी मान्सून आता सक्रिय झालेला आहे. यामुळे खरीप पिकांना जीवदान मिळालेले आहे. दिवसभरात पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत साडेतीन फुटांनी.